बघा, खूप छान चंद्र आहे आणि हा चंद्र आकाशामध्ये धुक्यामध्ये लपलेला आहे. आणि आपण ह्या टी व्ही बुलंदसेनेवर आपण हे बघतो शनिवारच्या निमित्ताने दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने. हे बघा, मी चंद्र हा झूम केलेला आहे, आता कमी दूर केलेला आहे, आता झूम केलेला आहे. हे बघा, हे बघा, टी व्ही बुलंदसेना लाईव्हवर बघतो आहो आपण. आणि चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला. आणि आपण आता हे आकाश पाहूया. हे बघा, दिसतंय का? निर्भयतेनं आकाशात थोडा अभ्यास करूया. किती आज आकाशात चांदणे अजिबात नाही. आपण वरती गेलेलो एकदम वरती, म्हणजे मी जमिनीवरच आहे, फक्त माझा आमचा कॅमेरा आहे चॅनलचा, तो वरती गेलेला पाठवलेला आहे आपण, आता झूममध्ये दाखवलेला आहे. आता थोडं खाली घेऊया आपण. आता खाली यायला लागलं परत पहा, आता थोडं आणखी खाली गेलं. हे आता हा उजेड दिसत आहे, आहे हे बघा. आता आपण मध्यभागी आलो, आता शहराकडं दिसतोय. हा शे जालना शहरातला एरिया. असो, तुम्हाला चॅनल जर आवडत असेल तर टी व्ही बुलंदसेना.